मूळ संख्या म्हणजे काय?
जी संख्या स्वतःच्या पाढ्यात येतात त्यांना मूळ संख्या असे म्हणतात.
Very good, clap for Manas. सातवी, पाचवी आणि सहावी सगळ्यांनी लक्ष द्यायचे. मूळ संख्या म्हणजे जी संख्या स्वतःच्या पाड्यात येते तिला काय म्हणतात? मूळ संख्या. तुम्हाला एक trick आहे बघा, इथे काय दिलंय? वजा. पुढे
B C C E B C B A.
आता बघा, आपण A for apple, B for ball असं बोलतो का नाही? ABCD प्रमाणे, बरोबर? तर जिथे ए ना तिथे एक, जिथे बी आहे तिथे दोन, जिथे सी आहे तिथे तीन आणि डी आहे तिथे किती? चार. आता इकडे बघा, इथे काय आहे? 1 ते 10, 10 ते 11 ते
20,
21 ते 31 ते 41 ते 51 ते 61 ते 71 ते 81 ते 91 ते बरोबर.
30, 40, 50, 60, 70, 80, 90, 100.
आता तुम्हाला पहिलं काय घ्यायचे? डी. तुम्हाला दिसतंय डी? पहिले आपण स्ट्रीक लिहिले का नाही? हा, म्हणजे इथे डी आहे ना पहिला. सांगा, किती याच्यामध्ये संख्या येतील? डी मध्ये किती?
चार.
म्हणजे याच्यातलं मूळ संख्या किती आल्या?
चार.
ते कशा आल्या आपण ते नंतर बघू. हा, पुढे 11 ते 20 मध्ये काय आहे? पुढे डबल काय आहे? डी. डी म्हणजे किती?
चार.
आता 21 ते म्हणजे पुढची संख्या काय आहे?
बी.
बी म्हणजे किती आहे?
दोन.
Very good. पुढे सांगा आता, पुढे काय आहे?
बी.
म्हणजे काय?
दोन.
आता सी आहे म्हणजे किती येणार?
तीन.
Very good. Double काय आहे?
बी.
म्हणजे किती येणार?
दोन.
डबल काय आहे?
बी.
काय येणार?
दोन.
नंतर काय आहे?
सी.
म्हणजे किती येणार?
तीन.
नंतर काय आहे?
बी.
म्हणजे किती येणार?
दोन.
आणि नंतर किती आहे?
एक.
Very good. इथपर्यंत समजला? आता आपण यांची बेरीज करू आणि बघू 1 ते 100 यांच्यामध्ये किती अंक आहेत, म्हणजे मूळ संख्या. ध्रुव, खाली बस. ध्रुव, खाली बस. त्यांना मोजा. 4 ना 4 किती झाले?
आठ.
8 ना 2?
4.
10.
10. 10 ना 2?
12.
12 ना 3?
15.
15 ना 2?
17.
17 ना 2?
19.
19 ना 3?
22.
22. 22 ना 2?
24.
24 ना 1?
25.
Very good. म्हणजे किती संख्या झाल्या?
25.
किती ते किती? 1 ते
100.
100.
त्याच्यामध्ये मूळ संख्या किती आहे टोटल?
25.
मूळ संख्या मध्ये समजला?
हो.
trick कशी होती? समजलं तुम्हाला कसं आहे ते? मजा आली का याच्यामध्ये?
हो.
ओके.